आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय जय हिंदू, जान बचा संतान बनी दुश्मन मेरी। और दूध के प्यासे थे पहले, अब खून के प्यासे हैं बैरी। हिंदू है मेरा धर्म।
क्यों दिया मेरे ते माँ का दर्जा, आज बात ने क्लियर कर जा। कचरा खा के पेट भरू मैं, जा हिंदू तू डूब के मर जा। मार बलेटा देख गात पे, मार बलेटा देख गात पे, दर्द का बेरा पटेगा। आज तेरी गौ माता की वो नाड़ कसाई काटेगा, तू देखण आ जाइए हिंदू, तन दर्द का बेरा पाटेगा।
आज वीस जून रोजी अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर व कॅम्प यांच्यासमोर मालेगाव प्रखंडातली आणि तालुक्यातील सर्व गोरक्षकांनी एक निवेदन सादर केलं. निवेदनाचा विषय असा होता की गोतस्करांना छुप्या पद्धतीने मदत करणारा आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल करणारा गार्ड याने वेळोवेळी गोरक्षकांची छुपी माहिती गोतस्करांना दिलेली आहे आणि गोतस्करांशी आर्थिक व्यवहार केलेला आहे. याच्याविषयी कारवाई होण्यासाठी सर्वप्रथम निवेदन दिलं गेलं. आणि सर्वात दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे मालेगाव तालुक्यातल्या ज्या काही गोशाळा आहे, निरगव्हाण गोशाळा, मुंगसे गोशाळा वगैरे यांच्याविषयी जी तक्रार होती ती गोरक्षकांनी पोलीस अधिकाऱ्यांसमोर मांडली आणि या विषयावर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला संबोधित करताना असं सांगितलं की गोतस्करांना छुप्या पद्धतीने मदत करणारा जो गो गो गोरक्षक डुप्लिकेट गोरक्षक आहे त्याच्यावर लवकरात लवकर कायदेशीरपणे कारवाई करण्यात येईल आणि गोशाळांवर सुद्धा अंकुश बसवण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करत आहे. लवकरच प्रत्येक गोशाळेला एक रजिस्टर दिलं जाणार आहे आणि त्या रजिस्टरच्या माध्यमातून आवक जावक एक ठराविक पद्धतीने नोंदली जाईल याची पोलीस प्रशासनाने तयारी केलेली आहे. त्याच पद्धतीने जे गाय गोवंश गो गोतस्कर गोरक्षकांनी आणि पोलिसांनी कारवाई करून गोशाळेच्या ताब्यात दिलेले ते याच्यानंतर कोणत्याही गोशाळेने कोणत्याही प्रकारचा बॉन्ड करून कोणाच्या ताब्यात देऊ नये, न्यायालयाचा आदेश होईपर्यंत ते सांभाळण्यात यावे अशी सुद्धा सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्व गोशाळांना करण्यात आलेली. गोरक्षकांच्या माध्यमातून मालेगाव पोलीस प्रशासनातील अ, अपर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग सिद्धू साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अ, सूरज गुंजाळ साहेब यांनी बकरीदच्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जी कारवाई करून शेकडोच्या संख्येने गोवंश वाचवले, त्याबद्दल प्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष न्यायाधिती पटेल यांच्या माध्यमातून आम्ही सर्व गोरक्षकांनी एक आगळा वेगळा सत्कार गोमातेची प्रतिमा देऊन अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला. सूर्याजी पिसाळाची अवलाद जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जन्माला आली तर सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना ठिकाणावर आणलं. त्याच पद्धतीने जे डुप्लिकेट गोरक्षक जे गायची आणि भाड खात असतील आणि गोरक्षकांना टार्गेट करून गोतस्करांना मदत करत असतील, त्यांना पण ठिकाणावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.